लाडक्या बहीण योजनेचे आता नवीन बातमी आली आहे. चाळीस चाळीस लाख लाडक्या बहिणीच्या जे फॉर्म भरण्यात आले होते ते चाळीस लाख लोकांच्या फॉर्म बोगस निघालेले आहे. त्यामुळे आता सध्या हे सगळे चाचणी पडताळणी चालू आहे, ज्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे किंवा डिसेंबर महिन्याचे हप्ते यायला अजून वेळ लागणार आहे. या कारणामुळे तर लाडक्या बहिणींना भरपूर आता वाट बघावी लागणार आहे, कारण की जाच पडताळणी चालू असल्यामुळे जास्तीत जास्त कालावधी लागणार आहे. लाडकी बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळण्यासाठी आणखी काही वेळ, काही दिवस लागणार आहे. चाळीस लाख लाडक्या बहिणींचे फॉर्म बोगस निघालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आणखी जास्त कालावधी वेळ बघावं लागेल आणि थोडंसं सांभाळूनच काम करून घ्यावं लागेल. इतर कोणत्याही तुम्ही शासनाच्या कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेता कामा नये. लाडक्या बहीण जर बहिणीचे जर योजनेचे तुम्ही लाभ घेत असाल आणि इतर कोणतीही सरकारी योजनाचा जर लाभ घेत असाल तर आत्ताच सावध व्हा, नाहीतर पंधराशे रुपये नाही मिळणार आणि लाडकी बहीण योजनेसुद्धा तुमचं नाव कापलं जाईल.